नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा लाडक्या बहिणींनो, गुड न्यूज आली. ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळणार आजपासून, तटकरेंची मोठी घोषणा. जर तुम्हाला के वाय सी केली नाही तर आजपासून लाडक्या बहिणींना के वाय सीसुद्धा करावी लागणार आहे आणि सर्वांना जो हप्ता आहे ऑक्टोबरचा हप्ता लवकरच मिळणार आहे. त्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती आली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना बघा आणि त्यात महिलांसाठी संजीवनी ठरलेल्या मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. काय बातमी आहे बघा पुढे. तर गेल्या काही दिवसांपासून ई के वाय सी जी आहे ती अन्य तांत्रिक बाबींमुळे योजनेचा हप्ता अडकला होता. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लक्ष ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी कधी जमा होणार याकडे लागले होते. अखेर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल मोठी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. बघा तर काय घोषणा केलेली आहे तर बघू शकता, ऑक्टोबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स व सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आज म्हणजेच चार नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहेत, म्हणजे आजपासून. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यात महिला आणि महिला व बालविकास मंत्री जे आहेत त्यांनी सांगितले आहे की सक्षमीकरणाची अखंड क्रांती असे त्यांनी या महत्त्वाचा अपडेट दिलेला आहे. बघा, लवकर या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक असलेल्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. त्यासाठी बघा मोठी घोषणा काय आहे. या घोषणेमुळे तांत्रिक अडचणी चिंतेत असलेल्या लाखो महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात लवकरच पंधराशे रुपये हा जमा होणार आहे. ई के वाय सीची जी नवीन नवी अंतिम मुदत आहे ती तुम्हाला सांगतो मी, जी तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे त्यासाठी तुम्हाला अठरा नोव्हेंबरपर्यंत जी ती मुदत आहे ती वाढव देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. तसेच पुढे बघा, सक्षमीकरणाची अखंड क्रांती ठेवण्यासाठी तटकरे मॅडम म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या विश्वासाने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना ही वाटचाल अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पुढे बघा, तुमची अधिकृत साईट आहे. अधिकृत साईटवर मागील महिन्यापासून अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाणार आहे आणि महिन्यांपासून योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर संशयास्पद लिंक ई के वाय सीसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बघा, तांत्रिक अडचणी दूर झाल्या. मध्यंतरी ई के वाय सी करताना O T P error problem अशा अनेक तांत्रिक अडचणींना महिलांना सामोरे जावे लागत होते. याबद्दल महिलांनी केलेल्या तक्रारीनंतर मंत्री आदिती तटकरे यांनी याची तातडीने दखल घेतली आणि आता सर्व तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यात आल्या असून ई के वाय सी प्रक्रिया अधिक सुलभ आणि सोप्या पद्धतीने आणि लवकर होत आहेत. बघा, पुढे बघा, मागील महिन्यापासून योजनेचे अधिकृत संकेतस्थळावर संशयास्पद लिंक म्हणजे तुम्हाला इथं बघू शकता की अशा प्रकारे अडचणीसुद्धा दूर झालेल्या आहेत. तसेच पुढे बघा, नवीन डेडलाईन तुमच्यासाठी सांगतो काय आता नवीन. लाडक्या बहिणींनो, जुनी मुदत जी होती ती जुनी मुदत आदिती तटकरे यांनी एक्सपोजवर दिलेल्या माहितीनुसार ई के वाय सी पूर्ण करण्याची नम्र विनंती अठरा नोव्हेंबरपर्यंत आधी करण्याची होती. नवीन मुदत तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर आता ई के वाय सी पूर्ण करण्यासाठीची अंतिम मुदत वाढवून एकोणावीस नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. बघू शकता लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी ही नम्र विनंती आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी त्याचा सन्मान निधी पुढील महिन्यांपासून नियमितपणे मिळवण्यासाठी एकोणावीस नोव्हेंबरपूर्वी आपले ई के वाय सी तातडीने पूर्ण करणं आवश्यक आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही पटापट ई के वाय सी जी आहे ती तुम्ही करून ठेवा, कारण सर्वांना ही ई के वाय सी करणे बंधनकारक असणार आहे. आणि पुढील हप्ते तुम्हाला ई के वाय सी केल्यानंतरच जे तुम्हाला पंधराशे रुपये आहेत किंवा पुढे एकवीसशे रुपये मिळणार आहेत तरच ते पुढे मिळणार आहेत, लक्षात ठेवा. आणि काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. तुमचे आधार लिंक नसेल तर आधार लिंक करा. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. अशा प्रकारे ज्या सर्व महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये लगेच पंधरा पंधराशे रुपये किंवा तीन तीन हजार रुपये ऑक्टोबरचा हप्ता जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही बहिणींना तीन तीन हजार येतील, काहींना पंधराशे येतील. जर ज्यांना मागील हप्ता आलेला नाही तर त्यांना तीन हजार रुपये येऊ शकतात आणि ज्यांना ज्यांना मागील हप्ता मिळालेला आहे म्हणजे सप्टेंबरचा, तर त्यांना ऑक्टोबरचे पंधराशे रुपये शंभर टक्के यायला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे आले कमेंट बॉक्समध्येच नक्की सांगा आणि तुम्ही के वाय सी झाली का तुमची ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणींना के वाय सी केल्यानंतर लगेच त्यांच्या खात्यामध्ये काही दिवसानंतरच पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.